1 मे महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त रक्तदान शिबिर. उचगावमध्ये तरुण विकास तालीम मंडळाकडून अर्पण ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 115 रक्तदात्यांनी रक्तदान करून मंडळाला सहकार्य केले व महिलांनीही सहभाग घेऊन रक्तदान करून आपला सहभाग नोंदवून रक्तदान केलं व महिलांना पण पुढे येऊन रक्तदान करण्याचा संदेश देण्यात आला. तरुण विकास तालीमचे कौतुक करावे तितके थोडेच. आजपर्यंत रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर असे अनेक शिबिराचं वर्षभरामध्ये आयोजन करण्यात येतं व तितकेच उचगावमधील नागरिक त्या त्या शिबिराचा लाभ घेतात. गेली 10 वर्ष तरुण विकास तालीमकडून असे रक्तदान शिबिर भरवण्यात येतं. तालमीकडून हलाखीची परिस्थिती आहे, अशा लोकांना जर रक्ताची बॅग लागली तर ती तरुण विकास तालीमकडून ती बॅग फ्रीमध्ये दिली जाते. आजपर्यंत 41 रक्तांची बॅग फ्रीमध्ये देण्यात आले आहेत. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीस तालमीकडून छोटीशी भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांना हार व फुले घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित तरुण विकास तालीमचे अध्यक्ष अशोक चौगले, उपाध्यक्ष ओंकार मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र चौगले, संजय चौगले वतनदार, जयसिंग चौगले, अजिंक्य चौगले, अक्षय चौगले, ऋषिकेश चौगले, स्वराज माने, पवन मोरे, संदीप चौगले, नितीन चौगले, ओंकार चौगले, तालीमचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.